श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे anklet तयार करणार आहोत पायात घालण्यासाठी. हे पहा, येथे मी ही घुंगरं घेतलेली आहेत, थोडे काळे मणी घेतलेले आहेत आणि गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. हे पहा, हे अशी घुंगरं आहेत, ते आपण इथे सुट्टी करून घेतलेली आहेत आणि हे काळे मणी मोठे मोठे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान असे anklet आज आपण तयार करणार आहोत. त्यासाठी ही तारा तारेचा वापर आपण करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही तार आपण आपल्या पायाच्या मापाची घ्यायची. आपण जसं पैंजण पायात घालतो त्या मापाचे आपण तार घ्यायची व ती एक साईडला डबल फोल्ड करून घ्यायची, डबल तिला गुंडाळून घ्यायची, म्हणजे ती कशात अडकत नाही व लवकर anklet खराब होत नाही. हे पहा, हे असं आपण याला डबल फोल्ड देऊन घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण इथे दहा ते बारा काळे मणी ओवायचे आहेत, त्यानंतरनं दहा घुंगरे ओवायची. खूप सुंदर असे आज आपण anklet तयार करणार आहोत. मी येथे काळे मणी मोठे वापरलेले आहेत, मोठी साईजचे घेतलेले आहेत. आपण इथे काळे मणी ओवून घेऊया. दहा ते बारा काळे मणी येथे ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं दहा घुंगरे ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने खूप छान असे आपण आज anklet तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे दहा ते बारा मणी आपण इथे ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं जी घुंगरं आहेत तीसुद्धा दहा ते बारा ओवून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप छान असे मंगळसूत्राचे पेंडंट आपण तयार केलेले आहेत व काळे मणी व गोल्डन मणी वापरूनसुद्धा खूप छान छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, येथे आपण दहा घुंगरं ओवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण पुन्हा दहा काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हे anklet तयार करणार आहोत. असे anklet आपण विकत घ्यायचे म्हटले तर आपले बरेच पैसे जातात. त्याऐवजी आपण घरच्या घरी खूप सुंदर असे anklet तयार करू शकतो वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आपण थोडे मटेरियल घरी आणले तर आपले बरेच अशा वस्तू तयार होतात. मी गोल्डन मणी व पांढरे मणी वापरून मोत्याचे बरेच असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आपण येथे काळे मणी ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हे घुंगरं ओवून घ्यायचे आहेत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण काळे मणी येथे दहा ओवून घेतलेले आहेत व त्यानंतरनं असे दहा घुंगरं ओवून घ्यायचे आहेत. हे असे आपले डिझाईन अँकलेटची तयार होणार आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी खूप सुंदर अशा नथी तयार करून दाखवलेल्या आहेत. नथीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. खूप छान छान अशा नथी तयार केलेल्या आहेत. मोत्याची खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र व कानातले सुद्धा तयार केलेले आहेत सोप्या सोप्या पद्धतीने. हे पहा, इथे आपण हे मणी ओवून घेतलेले आहेत दहा ते बारा. आता आपण येथे ही तार डबल फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपण त्यामध्ये आता घुंगरू अडकवून घ्यायचं आहे, कडी घुंगराची अडकवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पायात घालताना ते व्यवस्थित असं ॲडजस्ट होतं व घालता येतं. हे पहा, हे तीन घुंगराची जी कडी आहे ती आपण इथे घेतलेली आहे, ती इथे गुंतवायची आहे. ती इथे आपण गुंतवून घेणार आहोत. दोन हे जे हुक तयार केलेले आहेत या हुकमध्ये आपण ती घुंगरे अडकवून घ्यायची आहे ती कडी. हे पहा, या पद्धतीने असे आपण त्यात गुंतवून घ्यायचं आहे. ते थोडंसं टाईट करायचं आहे. आपण ज्यावेळेस ते पायात घालतो त्यानंतरनं ते अँकलेटची जी कडी आपण आता घेतलेली आहे ही गच्च करायची, म्हणजे anklet लवकर निघत नाही पायातनं. हे पहा, या पद्धतीने आपण हे anklet तयार केलेलं आहे. खूप सुंदर असे आजचा हा अँकलेटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, ही अशी कडी आहे, यामध्ये आपण दोन घुंगरे घालून घ्यायचे आहेत व ते पायात घातल्यानंतर आपण व्यवस्थित असं गच्च करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे anklet तयार केलेलं आहे कमी वेळामध्ये. यामध्ये आपण काळे मणी व घुंगरं याचा वापर केलेला आहे व गोल्डन कलरची तार तिचा वापर करूनच आपण हे anklet तयार केलेलं आहे. हे पहा, हे असं आपलं anklet तयार झालेलं आहे. खूप सुंदर असे काळे मणी व घुंगरं वापरून. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आज आपले anklet तयार झालेले आहे. याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंटसुद्धा आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत, मंगळसूत्राचे व्हिडिओ. हे पहा, पायात घातल्यानंतर या पद्धतीने हे आपले अँकले anklet असे दिसत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
हे खूप सुंदर असे anklet आपण आज तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.